उमरे पागे व कानापुरी या गावामध्ये 15 वित्त आयोग यामधून ग्रामसेवक, सरपंच व कर्मचारी यांच्याकडून भ्रष्टाचार झाल्याबद्दल आम्ही BDO असेल, CO साहेबांना असेल, बऱ्याच वेळा पत्रव्यवहार केला, परंतु त्या लोकांनी आम्हाला कुठलंही समाधानकारक उत्तर न दिल्यामुळं आम्ही आज पंचायत समिती कार्यालयासमोर जोपर्यंत ज्या लोकांनी 15 वित्त आयोगाचा गैरवापर केला त्या लोकांवर कारवाई होऊन त्या लोकांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही प्रहार संघटनेच्या वतीनं या कार्यालयासमोर उठणार नाही. कारण 15 वित्त आयोगाचा निधी हा विकास कामासाठी असतो, ती कुठल्या वैयक्तिक स्वतःच्या दोस्तांच्या पाहुण्यांच्या खात्यावर सोडण्यासाठी नसतो. कारण या लोकांनी GST शासनाचा बुडवण्यासाठी, स्वतःचा वापर करून घेण्यासाठी अख्खा आलेला 15 वित्त आयोगाचा निधी त्यांच्या मित्रांच्या व नातेवाईकांच्या घरात घातल्यामुळं आम्ही प्रहार संघटनेच्या वतीनं वारंवार सांगून सुद्धा का ह्या लोकांना कमिशन आहेत. BDO असेल, संबंधित गट ह्या पंचायत समितीचे अधिकारी असतील, ग्रामसेवक असेल, ह्या लोकांना कमिशन असल्यामुळे या लोकांनी लक्ष दिलेलं नाही. आणि उमरे ग्रामपंचायतचा कर्मचारी विजय हनुमंत गुजर याच्या नावावर 9048 रुपयाचा विकास कामाचा चेक, जेणेकरून ग्रामपंचायत कायद्यामध्ये एकही रुपयाचा चेक कर्मचाऱ्याच्या नावावर सोडता येत नसताना त्यांनी त्याच्या खिशात घालण्यासाठी सोडला आहे. जोपर्यंत त्या कर्मचाऱ्यावर, ग्रामसेवकवर कारवाई होत नाही, निलंबनाची कारवाई करून गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत प्रहार संघटना पंचायत समिती कार्यालयापासून उठणार नाही.